आज बघा मी हुलग्याची आमटी केली. हे बघा, तुम्ही ह्याला काय म्हणता, कोळीत म्हणता ना, कोळीत. हे बघा अर्ध कोळीत आहे ना, मिक्सरला घ्यायचं, बारीक करायचं, आबडधोड बारीक करायचं आणि मग अर्ध कोळीत आहे ना ते असं टाकायचं आणि भाकरीवर कुस्करून खायला खूप भारी लागते आमटी ही. कोळीतची आमटी, कोळीत आम्ही हुलगे म्हणतो, हुलगे बसले आमच्या तोंडात सारखं ना. आणि हे बघा मी असं भिजवले होते रात्री कोळीत. हे बघा मी अशी कोळीत भिजवली होती रात्री. आता ह्याला मोड येतात उद्या आणि हे आणखीन छान लागतात मग कोळीत भिजवलेले. भिजवले ना असं कोळीत छान असतं. हे कोळीत ना आपले सांधेदुखीला खूप छान औषध आहे बघा हे. तुम्ही पण असं करून खावा कोळीत. चला आता मी जेवायला बसते. आमटी झालेली आहे मस्तपैकी. आणि तुम्ही कोळीत जेव्हा शिजवताना असं कुकरमध्ये, हे बघा मी कुकरमध्ये शिजवले, तर हे कोळीचं जे पाणी असतं की नाही ते सुद्धा तुम्ही एक फुलपात्र भरून जर पिलं ना, किंवा एवढी वाटी भरून जरी पिलं ना तुम्ही ते पाणी, तर सांधेदुखीचे त्रास कमी होते. म्हणजे मी ह्याचा अनुभव घेतला ना म्हणून तुम्हाला सांगते मी. आता भाकरी झाल्यात, जेवण करते. या तुम्ही पण जेवायला.